पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांनी भारताच्या ऑपरेशन सिंदूरला युद्ध ठरवलं, पण त्यांचा हा राग किती खरा? चला पाहूया त्यांच्या हुंकारामागची खरी कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ले करत 22 एप्रिलच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. पण पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांनी या कारवाईला कपटी शत्रूंचं युद्ध असं नाव देत भारतावर तोंडसुख घेतलं. पण शहबाजजी, तुमच्या या गीदड बगबगीला कोण गांभीर्याने घेणार? शहबाज म्हणाले, भारताने आमच्या 5 ठिकाणांवर भ्याड हल्ले केले, आम्ही सडेतोड उत्तर देऊ, पण त्यांना कोण विचारणार की तुमच्या देशात दहशतवादी तळ का उभे राहतात? भारताने फक्त दहशतवादी ठिकाण उद्ध्वस्त केली, तुमच्या लष्करी तळांना हातही लावला नाही, तरीही तुम्ही युद्ध युद्ध म्हणता. शहबाजजी, तुमच्या देशात वीज, पाणी आणि आट्याच्या रांगा संपल्या नाही आणि तुम्ही भारताशी युद्ध करायला निघाले. भारताच्या परराष्ट्रीय मंत्रालयाने शांतपणे पण खरमरीत उत्तर दिलं, आम्ही दहशतवाद संपवण्यासाठी कटिबद्ध आहोत. शहबाजजी, तुमच्या देशातली दहशतवादी केंद्र बंद करा, नाहीतर आम्ही पुन्हा सिंदूर लावायला येऊ. भारताच्या या कारवाईनंतर पाकिस्तानच्या मंत्र्यांनी आम्ही 5 जेट्स आणि ड्रोन पाडले असा दावा केला, पण त्यांच्याकडे पुरावे किती? 0. एका भारतीय पत्रकाराने तर पाक मंत्र्याला लाईव्ह टीव्हीवर विचारलं, तुमच्या देशात ज्या दहशतवादी संस्था आहेत त्यांच्यावर कारवाई कधी घेणार? आणि शहबाज यांचा मंत्री गप्प. सोशल मीडियावर तर शहबाज यांचा मजा घेणारे मीम्स व्हायरल झाले. एका मीममध्ये लिहिलं, शहबाजजी, तुमच्या देशात Ration साठी लढाई चालू आहे, भारताशी काय लढणार? दुसऱ्या मीममध्ये त्यांनी ट्विटरचा तलवारबाज असं नाव देण्यात आलं. शहबाज यांच्या युद्धाच्या धमक्यांवर नेटकरी म्हणाले, आधी स्वतःच्या देशातली दहशत संपवा, मग भारताशी बोलू. शहबाजजी, एक सल्ला, पुढच्या वेळी भारतावर बोट दाखवण्यापूर्वी स्वतःच्या देशातली दहशतवादी केंद्र बंद करा, नाहीतर भारताचा ऑपरेशन सिंदूर पुन्हा रंग लावायला येईल आणि तुम्ही फक्त युद्ध युद्ध म्हणत बसाल. भारताने दहशतवाद्यांना ठेचलं, पण तुम्ही फक्त शब्दांचं युद्ध खेळता. थोडं खरं धाडस दाखवा की फक्त भाषेनेच जंग जिंकणार आहात. प्रेक्षकांनो, तुमच्या पूर्ण व्हिडिओवर काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.